अशा पद्धतीची भावना या लोकांची निर्माण होत आहे आणि म्हणून हे लोकशाहीला घातक असणाऱ्या गोष्टी आहेत. म्हणून माझी आपल्या सर्वांना, युवक मित्रांना सुद्धा नम्रतेची विनंती आहे, मतदान कुणाला करावं हा तुमचा अधिकार, याला करावं त्याला करावं कोणी सगळेजण सांगतील, परंतु मतदान कुणाला करावं हा तुमचा अधिकार आहे. परंतु मतदानासाठी मला तुमच्या दोन रुपयाची गरज नाही हे आपण ठणकावून समोरच्याला सांगितलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या विचाराचा विजय आहे असं मानणाऱ्यापैकी मी आहे. आणि मग एका गावाने एका गल्लीने जर ठरवलं, ठीक आहे तुम्ही प्रचार करा, सांगा तुम्ही चांगले वाईट काय ते आम्ही ठरवूया, परंतु मतासाठी आम्हाला पैशाचा आमिष दाखवू नका असं भविष्यामध्ये आपण ठणकावून सांगूया, तरच खऱ्या अर्थानं इथली लोकशाही जिवंत राहील असं मानणाऱ्यापैकी मी कार्य करतो. आज या ठिकाणी धम्म चळवळ गतिमान होण्याचा प्रयत्न होतोय. छप्पनला बाबासाहेबांनी दीक्षा दिली. आज मागही सांगतोय, आजही सांगतोय, इथले छोट्या छोट्या मुली, ममता आणि त्यांची सगळी टीम, ह्या सगळ्याजण ज्यावेळेस बुद्धवंदना घेतात, भीमस्तुती घेतात, अनुकरणीय आहे. नाहीतर त्रिशरण पंचशील सुद्धा येत नाही संजीव भाऊ बाहेरच्या ठिकाणी गेलं तर. छप्पनला बाबासाहेबांनी धम्म दिला आणि मग हे कशाच्यात होतं का, आपण कुठं चाललोय हे सुद्धा या ठिकाणी भविष्यामध्ये लक्षात घेण्याची गरज आहे. आणि म्हणून धम्म चळवळीमध्ये सुद्धा प्रत्येकाने हिरिरीनं सहभाग घ्यावा अशा पद्धतीची विनंती करतो. धम्म चळवळ याच्यासाठी आहे की बाबासाहेबांची चळवळ ही नैतिकतेला धरून आहे. बाबासाहेबांनी पंचशील दिलेला आहे. उगाच तोंडामध्ये सुपारीचा तोबरा देऊन आपण पंचशील घेत नाही. त्याला जाणीव झाली पाहिजे की आज मी पंचशील घेतोय तर मी माझ्या अंगी असणारे जे जे व्यसन आहेत ते मला दूर करायचे आहेत. अशा पद्धतीची भूमिका भविष्यामध्ये या ठिकाणी घेता येईल. आणि म्हणून चळवळीला धम्म चळवळीची जोड असेल तरच खऱ्या अर्थानं नैतिक पुरुष, नैतिक समाज या ठिकाणी निर्माण होऊ शकणार आहे. आणि त्यासाठी बाबासाहेबांचे पंचशील, बाबासाहेबांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञा या ठिकाणी आपल्याला आचरणात आणाव्या लागतील. आणि म्हणून या जयंतीच्या माध्यमातून, हल्ली जयंती म्हटलं की सण उत्सवाचं स्वरूप येत आहे, दिवाळी दसऱ्यासारखं स्वरूप येत आहे. दिवाळी दसऱ्यापेक्षाही मोठा सण या ठिकाणी बाबासाहेबांचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करतो. कारण ज्या महामानवाच्या जन्मामुळं, ज्या महामानवाच्या कार्यामुळं आज तुम्ही आम्ही ताठ मानेने या ठिकाणी बसतोय, अधिकारीची अधिकाराच्या भाषा बोलतोय. कुत्र्या मांजरा मांजराला या ठिकाणी जगण्याची संधी होती, प्यायला पाणी होतं, परंतु मानव म्हणून जगत असताना आपल्याला जे काही अधिकार अपेक्षित होते ते अधिकार मिळालेले नव्हते.
परंतु या महामानवामुळं आपल्याला अधिकार मिळाले. हे अधिकार आपण गाजवत असताना बाबासाहेबांच्या विचाराची सातत्याने पेरणी करावी अशा पद्धतीची नम्रतेची विनंती या ठिकाणी करणार. भविष्यामध्ये हा या गटाचा, तो त्या गटाचा, तो या पक्षाचा, त्या पक्षाचा, अरे तुम्हाला तुमच ते लखलाभ हो अशा पद्धतीची भूमिका आपण व्यक्त करूया. जे जे माणसं चांगले आहेत, जी जी माणसं नैतिकतेला धरून आहेत, बाबासाहेबांच्या विचारावर चालणारी माणसं आहेत, या सगळ्याच्या पाठीमागं आपण खंबीरपणानं थांबणं गरजेचं आहे. राजकारण वगैरे बघूया त्या त्या टप्प्यानं, परंतु समाज म्हणून या ठिकाणी काही गोष्टी चांगल्या आहेत की नाही. कुणी एखादा चांगला अभियंता असेल, कुणी एखादा चांगला डॉक्टर असेल, कुणी एखादा चांगला शिक्षक असेल, कुणी चांगला पत्रकार असेल, कुणी चांगला नेता असेल, कुणी कार्यकर्ता असेल, कुणी सामाजिक चळवळीमध्ये हिरिरीनं काम करणारा असेल, या चांगल्याला चांगभलं म्हणण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. आणि म्हणून समाजामध्ये सगळंच आता फाटलंय, सगळंच खराब झालंय असं म्हणण्यापेक्षा जे जे माणसं चांगली आहेत त्याच्या चांगुलपण जोपासायची गरज आहे. आणि ते जोपासण्याची गरज असताना एखादी मेणबत्ती पेटवलेली आहे आणि मेणबत्ती जर विझणार असेल वाऱ्यानं तर त्याच्या भोवती आपण ओंजळ धरणं गरजेची आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये याही दृष्टीनं आपण विचार करावा अशी नम्रतेची विनंती या ठिकाणी मी करणार आहे. बाबासाहेबांचं मोठेपण सगळ्या जगाने मान्य केलं. एकशे बावन्न देशामध्ये बाबासाहेबांची जयंती होत आहे आणि मग ही जयंती होत असताना बाबासाहेबाला अपेक्षित असलेल्या गोष्टीच्या अनुषंगानं आपण या ठिकाणी पुढे चालावं अशा पद्धतीची विनंती या ठिकाणी करणार आहे. बाबासाहेबांचं जीवन जर पाहिलं, अतिशय संघर्षमय जीवन. प्रत्येकाला बाबासाहेबांचं जीवन माहित आहे, नव्यानं सांगण्याची गरज नाही. परंतु ज्या महापुरुषानं आपल्या समाजासाठी या ठिकाणी स्वतःला चंदनासारखं झिजून घेतलेलं, बाबासाहेबांची मुलं औषध उपचाराअभावी तडफडून मेलेली आहेत, हे या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. फक्त जोर से बोलो, आगे वाले बोलो, पीछे वाले बोलो असं म्हणून भागणार नाही. मी जय भीमवाला म्हणत असताना, मी बाबासाहेबांचा अनुयायी म्हणत असताना काही या ठिकाणी नैतिक जबाबदारी सुद्धा या ठिकाणी आपल्यामध्ये असली पाहिजे. आज एखादा माणूस गंगा हिप्परग्यामध्ये या ठिकाणी या वस्तीकडे निघाला असता, आपल्या परिसरातला जर माणूस असेल आणि तो येत असेल तर तो एखाद्या कुटुंबाचं प्रतिनिधित्व करतो. पुढे चालत असताना तो त्या समाजाचं प्रतिनिधित्व करतो की तो त्या समाजाचा माणूस येत आहे किंवा त्या घरचा माणूस येत आहे, घरचा त्या समाजाचा. एखादा माणूस गंगा हिप्परग्याचा अहमदपूरला आला तर तो त्याचा गावचं प्रतिनिधित्व करतो, हे लक्षात घ्या. आणि हे करत असताना मी माझ्या कुटुंबाचं, माझ्या गावाचा, माझ्या समाजाचं मान खाली जाणार नाही अशा पद्धतीचं वर्तन माझ्याकडून असणं अपेक्षित आहे. नाहीतर निघाला लेझिम खेळत, सोमवारच्या बाजारमध्ये आला, काळी पिशवी लेझिम खेळत आला, गावामध्ये काय म्हणतील माणसे, अरे हे या समाजाचा माणूस किंवा या कुटुंबातला माणूस, नावं ठेवते. एक माणूस सुद्धा आपल्याला नाव ठेवणार नाही अशा पद्धतीचं वर्तन भविष्यामध्ये आपल्याला करावं लागणार. आज दादा समाज शिकलेला आहे, समाजाची माणसं उच्च पदावर आहेत, मेहनत करतायत, इमानदारीने वागतायत, पुण्या मुंबई सारख्या गावामध्ये जाऊन राहतायत, संघर्ष करतायत, हक्कानं या ठिकाणी आपली मजू मोल मजुरी जरी असेल ते प्रामाणिकपणे करून ताठ मानेनं जगतायत. हे करत असताना आपल्यामधली नैतिकता आपण मुळीच ढळू देऊ नये अशा पद्धतीची विनम्र प्रार्थना आपल्याकडे करतो. बाबासाहेबांच्या विचाराची प्रेरणा घेऊन आपण आपलं जीवन या ठिकाणी फुलवावं अशा पद्धतीची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि लांबलेलं मनोगत थांबवतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद सर. आपण आम्हाला.